एका मला माहिती नाही लावलेला आहे. आता याच्यावर गृह मंत्रालयाने कार्यवाही केली असेल तर, आणि मला माहित नाही, मी बैठकीत होते तर त्या काळात काय घटना घडल्या, तर ह्याच्यामध्ये काय प्रतिक्रिया असेल, ह्याच्यामध्ये गृह मंत्रालयाने एखादा निर्णय घेतलाय तर ते नक्कीच आमचे मुख्यमंत्रीच आमचे गृहमंत्री आहेत आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे फ्लोअरवर विधानसभेच्या की मी योग्य कारवाई करेन, कडक कारवाई करेन, आणि त्यांनी केलेली कारवाई आहे. ते एका तरुणाचा निर्घृण हत्या झाली आहे, त्यामुळे कारवाई जर त्यांनी केलेली असेल आणि ती कोणावर केली, तुम्ही नाव घेताय त्यांचं कारवाई वेगळी आहे आणि ज्यांनी हत्या केली आहे त्यांची कारवाई वेगळी आहे. त्यांनी काय केलंय, तुमचा प्रश्न बरोबर आहे का? प्रश्न बरोबर आहे का?
हो, त्यांना वगळता.
तर मग ते मला तपासावं लागेल, मला माहित नाही कारण मी आत होते. तर त्यांनी जी कारवाई केली असेल ती कारवाई विचारांतीच केली असेल.
या सगळ्या प्रकरणावर राजकारण केलं जाते असं आता सगळ्याच बाजूने चर्चा.
इन्व्हेस्टिगेशन मध्ये हस्तक्षेप करणं योग्य नाही. खरं कालच पुण्यामध्ये एका तरुणीची इतकी वाईट हत्या झाली. एका माणसानी, एका मुलानी म्हणजे तिच्या मित्रांनी तिला सगळ्या लोकांसमोर मारलंय आणि ह्या घटना सगळीकडे घडत आहेत आणि ह्या सगळ्या घटना घडत आहेत त्या वाईट आहेत. दुष्ट प्रवृत्ती आणि निर्घृण हत्या ह्या आपण आणि अत्यंत पाशवी अत्याचार आपण बघतोय. तर या घटना थांबवण्यासाठी कडक शासन केलं पाहिजे असं मला वाटतं.
स्पेसिफिक असं होतं की राजकारण होतं या बीडच्या
आणि
बीड घटनेवरून जे
घटनेवरून.
हे पहा, कोणतीही घटना जेव्हा होते मग ती एखाद्या दोन गटातलं भांडण असो, दोन समुदायांमधला प्रश्न असो किंवा अशी एखादी निर्घृण हत्या असो, ही घटना ज्यांना त्याच्यात राजकारण करायचंय त्यांच्यासाठी तर एक मंचच आहे ना.
मोर्चे, प्रतिमोर्चे, निदर्शन.
बीडच्या या सगळ्या घटनेवर धनंजयमुंडे यांचा राजीनामा मागितला जातो, म्हणजे विरोधकाकडून. एक सहकारी मंत्री आणि बहीण म्हणून यावरती तुमची काय प्रतिक्रिया?
हे पहा, मी ह्याच्यावर प्रतिक्रिया देण्याआधी मी एक कोट करेन की याच्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे ते सर्वेसर्वा आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया जी दिली आहे त्या प्रतिक्रियेला काउंटर करण्याचं माझं काही कारण नाही. ते जर म्हणतायत की त्यांना जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत कारवाई करणं अनुचित आहे, आणि जर ajitpawar म्हणतायत की जर शोध लागला कोणाचाही संबंध असेल तर त्याला सोडणार नाही, आणि मी काल त्यांचं वाक्य अगदी माझंही असेल तरी मला सोडणार नाही, तर हे त्यांनी म्हटलंय. त्यामुळे ह्या विषयाला की रोज रोज काय नवीन बाईट मिळू शकतील तुम्हाला, काहीच मिळू शकत नाही ना.
नाही, पण सुरेश धस जे आहे, सुरेश धस जे तुमच्याबद्दल बोलतायत की पंकजाताई तुम्ही गप्प का, तुम्ही बोलत, असं ते त्यांचा सवाल आहे.
आता मी बोलतेच आहे ना, आता कुठे गप्प आहे? कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही. मी पहिलं पत्र दिलं या महाराष्ट्रात ते SIT लावावं, आणि याच्यावर मी परवा विस्तृत प्रेस घेतली. तुमचाच होमवर्क कमी आहे, तेच तेच प्रश्न विचारता तुम्ही.
महानगर
तुम्ही प्रेसला तुमच्या TV9चा कॅमेरा होता, तुमचा ABPचा होता, Zee 24 तासचा होता, पुढारीचा, सगळेच होते ना. मी विस्तृत प्रेस घेतली याच्यावर. माझ्या बोलण्यामुळे हा राज्य हलणार असतं तर मग ह्या गोष्टी हे पहिले का नाही बोलले, ज्या अनेक गोष्टी ते आता.
महानगरपालिका.
का?
काय असणार माझी प्रतिक्रिया? एका मला माहिती नाही लावलेला आहे. आता ह्याच्यावर गृहमंत्रालयाने कार्यवाही केली असेल तर, आणि मला माहित नाही, मी बैठकीत होते तर त्या काळात काय घटना घडल्या, तर ह्याच्यामध्ये काय प्रतिक्रिया असेल? ह्याच्यामध्ये गृहमंत्रालयाने एखादा निर्णय घेतलाय तर ते नक्कीच आमचे मुख्यमंत्रीच आमचे गृहमंत्री आहेत आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे फ्लोअरवर विधानसभेच्या की मी योग्य कारवाई करेन, कडक कारवाई करेन, आणि त्यांनी केलेली कारवाई आहे ते एका तरुणाचा निर्घृण हत्या झाली आहे. त्यामुळे कारवाई जर त्यांनी केलेली असेल आणि ती कोणावर केली, तुम्ही नाव घेताय त्यांचं कारवाई वेगळी आहे आणि ज्यांनी हत्या केली आहे त्यांची कारवाई वेगळी आहे. त्यांनी काय केलंय, तुमचा प्रश्न बरोबर आहे का? प्रश्न बरोबर आहे का?
हो, त्यांना वगळता
7 लोकांवर.
सात लोकांवर आरोप.
तर मग ते मला तपासावं लागेल, मला माहित नाही कारण मी आत होते. तर त्यांनी जी कारवाई केली असेल ती कारवाई विचारांतीच केली असेल.
या सगळ्या प्रकरणावर राजकारण राजकारण केलं जाते असं आता सगळ्याच बाजूने चर्चा.
इन्व्हेस्टिगेशन मध्ये हस्तक्षेप करणं योग्य नाही. खरं कालच पुण्यामध्ये एका तरुणीची इतकी वाईट हत्या झाली. एका माणसाने, एका मुलाने, म्हणजे तिच्या मित्राने तिला सगळ्या लोकांसमोर मारलंय. आणि ह्या घटना सगळीकडे घडत आहेत आणि ह्या सगळ्या घटना घडत आहेत त्या वाईट आहेत. दुष्ट प्रवृत्ती आणि निर्घृण हत्या ह्या आपण आणि अत्यंत पाशवी अत्याचार आपण बघतोय. तर या घटना थांबवण्यासाठी कडक शासन केलं पाहिजे असं मला वाटतं.
स्पेसिफिक असं होतं की राजकारण होतं या बीडच्या
आणि
बीड घटनेवरून जे
घटनेवरून.
हे पहा, कोणतीही घटना जेव्हा होते मग ती एखाद्या दोन गटातलं भांडण असो, दोन समुदायांमधला प्रश्न असो किंवा अशी एखादी निर्घृण हत्या असो, ही घटना ज्यांना त्याच्यात राजकारण करायचंय त्यांच्यासाठी तर एक मंचच आहे ना.
मोर्चे, प्रतिमोर्चे, निदर्शन.
बीडच्या या सगळ्या घटनेवर धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जातो, म्हणजे विरोधकाकडून. एक सहकारी मंत्री आणि बहीण म्हणून यावरची तुमची काय प्रतिक्रिया?
हे पहा, मी ह्याच्यावर प्रतिक्रिया देण्याआधी मी एक कोट करेन की याच्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे ते सर्वेसर्वा आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया जी दिली आहे त्या प्रतिक्रियेला काउंटर करण्याचं माझं काही कारण नाही. ते जर म्हणतायत की त्यांना जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत कारवाई करणं अनुचित आहे, आणि जर ajitpawar म्हणतायत की जर शोध लागला कोणाचाही संबंध असेल तर त्याला सोडणार नाही, आणि मी काल त्यांचं वाक्य अगदी माझंही असेल तरी मला सोडणार नाही, तर हे त्यांनी म्हटलंय. त्यामुळे ह्या विषयाला की रोज रोज काय नवीन बाईट मिळू शकतील तुम्हाला, काहीच मिळू शकत नाही ना.
नाही, पण सुरेश धस जे आहे, सुरेश धस जे तुमच्याबद्दल बोलतायत की पंकजाताई तुम्ही गप्प का? तुम्ही बोलत असं ते त्यांचा सवाल आहे.
आता मी बोलतेच आहे ना, आता कुठे गप्प आहे? कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही. मी पहिलं पत्र दिलं या महाराष्ट्रात ते SIT लावा, आणि ह्याच्यावर मी परवा विस्तृत प्रेस घेतली. तुमचंच होमवर्क कमी आहे, तेच तेच प्रश्न विचारता तुम्ही.
महानगर.
तुम्ही प्रेसला तुमच्या TV9चा कॅमेरा होता, तुमचा ABPचा होता, Zee 24 तासचा होता, पुढारीचा, सगळेच होते ना. मी विस्तृत प्रेस घेतली याच्यावर. माझ्या बोलण्यामुळे हा राज्य हलणार असतं तर मग ह्या गोष्टी हे पहिले का नाही बोलले? ज्या अनेक गोष्टी ते आता
प्रतिक्रिया काय?
काय असणार माझी प्रतिक्रिया? एका मला माहिती नाही लावलेला आहे. आता ह्याच्यावर गृह मंत्रालयाने कार्यवाही केली असेल तर, आणि मला माहित नाही, मी बैठकीत होते तर त्या काळात काय घटना घडल्या, तर ह्याच्यामध्ये काय प्रतिक्रिया असेल? ह्याच्यामध्ये गृह मंत्रालयाने एखादा निर्णय घेतलाय तर ते नक्कीच आमचे मुख्यमंत्रीच आमचे गृहमंत्री आहेत आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे फ्लोअरवर विधानसभेच्या की मी योग्य कारवाई करेन, कडक कारवाई करेन, आणि त्यांनी केलेली कारवाई आहे ते एका तरुणाचा निर्घृण हत्या झाली आहे. त्यामुळे कारवाई जर त्यांनी केलेली असेल आणि ती कोणावर केली, तुम्ही नाव घेताय त्यांचं कारवाई वेगळी आहे आणि ज्यांनी हत्या केली आहे त्यांची कारवाई वेगळी आहे. त्यांनी काय केलंय? तुमचा प्रश्न बरोबर आहे का? प्रश्न बरोबर आहे का?
हो, त्यांना वगळता
सात लोकांवर
7 लोकांवर
तर मग ते मला तपासावं लागेल, मला माहित नाही कारण मी आत होते.
कराड
तर त्यांनी जी कारवाई केली असेल ती कारवाई विचारांतीच केली असेल.
या सगळ्या प्रकरणावर
इन्व्हेस्टिगेशन मध्ये हस्तक्षेप करणं योग्य नाही.
राजकारण केलं जाते असं आता सगळ्याच बाजूने चर्चा.
खरं कालच पुण्यामध्ये एका तरुणीची इतकी वाईट हत्या झाली. एका माणसाने, एका मुलाने, म्हणजे तिच्या मित्राने तिला सगळ्या लोकांसमोर मारलंय. आणि ह्या घटना सगळीकडे घडत आहेत आणि ह्या सगळ्या घटना घडत आहेत त्या वाईट आहेत. दुष्ट प्रवृत्ती आणि निर्घृण हत्या ह्या आपण आणि अत्यंत पाशवी अत्याचार आपण बघतोय. तर या घटना थांबवण्यासाठी कडक शासन केलं पाहिजे असं मला वाटतं.
स्पेसिफिक असं होतं की राजकारण होतं या बीडच्या
आणि
बीड घटनेवरून जे
घटनेवरून.
हे पहा, कोणतीही घटना जेव्हा होते मग ती एखाद्या दोन गटातलं भांडण असो, दोन समुदायांमधला प्रश्न असो किंवा अशी एखादी निर्घृण हत्या असो, ही घटना ज्यांना त्याच्यात राजकारण करायचंय त्यांच्यासाठी तर एक मंचच आहे ना.
मोर्चे, प्रतिमोर्चे, निदर्शन.
बीडच्या या सगळ्या घटनेवर धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जातो, म्हणजे विरोधकाकडून. एक सहकारी मंत्री आणि बहीण म्हणून यावरती तुमची काय प्रतिक्रिया?
हे पहा, मी ह्याच्यावर प्रतिक्रिया देण्याआधी मी एक कोट करेन की याच्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे ते सर्वेसर्वा आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया जी दिली आहे त्या प्रतिक्रियेला काउंटर करण्याचं माझं काही कारण नाही. ते जर म्हणतायत की त्यांना जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत कारवाई करणं अनुचित आहे, आणि जर ajitpawar म्हणतायत की जर शोध लागला कोणाचाही संबंध असेल तर त्याला सोडणार नाही, आणि मी काल त्यांचं वाक्य अगदी माझंही असेल तरी मला सोडणार नाही, तर हे त्यांनी म्हटलंय. त्यामुळे ह्या विषयाला की रोज रोज काय नवीन बाईट मिळू शकतील तुम्हाला, काहीच मिळू शकत नाही ना.
नाही, पण सुरेश धस जे आहे, सुरेश धस जे तुमच्याबद्दल बोलतायत की पंकजाताई तुम्ही गप्प का, तुम्ही बोलत, असं ते त्यांचा सवाल आहे.
आता मी बोलतेच आहे ना, आता कुठे गप्प आहे? कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही. मी पहिलं पत्र दिलं या महाराष्ट्रात ते SIT लावावं.
आणि ह्याच्यावर मी परवा विस्तृत प्रेस घेतली. तुमचाच होमवर्क कमी आहे, तेच तेच प्रश्न विचारता तुम्ही.
हम्म.
तुम्ही प्रेसला तुमच्या TV9चा कॅमेरा होता, तुमचा एबीपीचा होता, झी 24 तासचा होता, पुढारीचा, सगळेच होते ना. मी विस्तृत प्रेस घेतली याच्यावर. माझ्या बोलण्यामुळे हा राज्य हलणार असतं तर मग ह्या गोष्टी हे पहिले का नाही बोलले? ज्या अनेक गोष्टी ते आता काय असणार माझी प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया काय?
एका मला माहिती नाही लावलेला आहे. आता ह्याच्यावर गृह मंत्रालयाने कार्यवाही केली असेल तर, आणि मला माहित नाही, मी बैठकीत होते तर त्या काळात काय घटना घडल्या, तर ह्याच्यामध्ये काय प्रतिक्रिया असेल? ह्याच्यामध्ये गृह मंत्रालयाने एखादा निर्णय घेतलाय तर ते नक्कीच आमचे मुख्यमंत्रीच आमचे गृहमंत्री आहेत आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे फ्लोअरवर विधानसभेच्या की मी योग्य कारवाई करेन, कडक कारवाई करेन. आणि त्यांनी केलेली कारवाई आहे ते एका तरुणाचा निर्घृण हत्या झाली आहे, त्यामुळे कारवाई जर त्यांनी केलेली असेल आणि ती कोणावर केली, तुम्ही नाव घेताय त्यांचं कारवाई वेगळी आहे आणि ज्यांनी हत्या केली आहे त्यांची कारवाई वेगळी आहे. त्यांनी काय केलंय? तुमचा प्रश्न बरोबर आहे का? प्रश्न बरोबर आहे का?
हो, त्यांना वगळता
सात लोकांवर
सात लोकांवर
तर मग ते मला तपासावं लागेल, मला माहित नाही कारण मी आत होते.
कराड नाही.
तर त्यांनी जी कारवाई केली असेल ती कारवाई विचारांतीच केली असेल.
या सगळ्या प्रकरणावर राजकारण राजकारण केलं जाते असं आता सगळ्याच बाजूने चर्चा.
इन्व्हेस्टिगेशन मध्ये हस्तक्षेप करणं योग्य नाही. खरं कालच पुण्यामध्ये एका तरुणीची इतकी वाईट हत्या झाली. एका माणसाने, एका मुलाने, म्हणजे तिच्या मित्राने तिला सगळ्या लोकांसमोर मारलंय. आणि ह्या घटना सगळीकडे घडत आहेत आणि ह्या सगळ्या घटना घडत आहेत त्या वाईट आहेत. दुष्ट प्रवृत्ती आणि निर्घृण हत्या ह्या आपण आणि अत्यंत पाशवी अत्याचार आपण बघतोय. तर या घटना थांबवण्यासाठी कडक शासन केलं पाहिजे असं मला वाटतं.
स्पेसिफिक असं होतं की राजकारण होतं या बीडच्या
आणि
दीड घटनेवरून जे
घटनेवरून.
हे पहा, कोणतीही घटना जेव्हा होते मग ती एखाद्या दोन गटातलं भांडण असो, दोन समुदायांमधला प्रश्न असो किंवा अशी एखादी निर्घृण हत्या असो, ही घटना ज्यांना त्याच्यात राजकारण करायचंय त्यांच्यासाठी तर एक मंचच आहे ना.
मोर्चे, प्रतिमोर्चे, निदर्शन.
बीडच्या या सगळ्या घटनेवर धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जातो, म्हणजे विरोधकाकडून. एक सहकारी मंत्री आणि बहीण म्हणून यावरती तुमची काय प्रतिक्रिया?
हे पहा, मी ह्याच्यावर प्रतिक्रिया देण्याआधी मी एक कोट करेन की याच्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे ते सर्वेसर्वा आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया जी दिली आहे त्या प्रतिक्रियेला काउंटर करण्याचं माझं काही कारण नाही. ते जर म्हणतायत की त्यांना जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत कारवाई करणं अनुचित आहे, आणि जर ajitpawar म्हणतायत की जर शोध लागला कोणाचाही संबंध असेल तर त्याला सोडणार नाही, आणि मी काल त्यांचं वाक्य अगदी माझंही असेल तरी मला सोडणार नाही, तर हे त्यांनी म्हटलंय. त्यामुळे ह्या विषयाला की रोज रोज काय नवीन बाईट मिळू शकतील तुम्हाला, काहीच मिळू शकत नाही ना.
नाही, पण सुरेश धस जे आहे, सुरेश धस जे तुमच्याबद्दल बोलतायत की पंकजाताई तुम्ही गप्प का? तुम्ही बोलत असं ते त्यांचा सवाल आहे.
आता मी बोलतेच आहे ना, आता कुठे गप्प आहे? कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही. मी पहिलं पत्र दिलं या महाराष्ट्रात ते SIT लावावं.
आणि ह्याच्यावर मी परवा विस्तृत प्रेस घेतली. तुमचाच होमवर्क कमी आहे, तेच तेच प्रश्न विचारता तुम्ही.
हम्म.
तुम्ही प्रेसला तुमच्या TV9चा कॅमेरा होता, तुमचा एबीपीचा होता, झी 24 तासचा होता, पुढारीचा, सगळेच होते ना. मी विस्तृत प्रेस घेतली याच्यावर. माझ्या बोलण्यामुळे हा राज्य हलणार असतं तर मग ह्या गोष्टी हे पहिले का नाही बोलले? ज्या अनेक गोष्टी ते आता
प्रतिक्रिया काय?
काय असणार माझी प्रतिक्रिया? एका मला माहिती नाही लावलेला आहे. आता ह्याच्यावर गृह मंत्रालयाने कार्यवाही केली असेल तर, आणि मला माहित नाही, मी बैठकीत होते तर त्या काळात काय घटना घडल्या, तर ह्याच्यामध्ये काय प्रतिक्रिया असेल? ह्याच्यामध्ये गृह मंत्रालयाने एखादा निर्णय घेतलाय तर ते नक्कीच आमचे मुख्यमंत्रीच आमचे गृहमंत्री आहेत आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे फ्लोअरवर विधानसभेच्या की मी योग्य कारवाई करेन, कडक कारवाई करेन. आणि त्यांनी केलेली कारवाई आहे ते एका तरुणाचा निर्घृण हत्या झाली आहे. त्यामुळे कारवाई जर त्यांनी केलेली असेल आणि ती कोणावर केली, तुम्ही नाव घेताय त्यांचं कारवाई वेगळी आहे आणि ज्यांनी हत्या केली आहे त्यांची कारवाई वेगळी आहे. त्यांनी काय केलंय? तुमचा प्रश्न बरोबर आहे का? प्रश्न बरोबर आहे का?
हो, त्यांना वगळता
सात लोकांवर
सात लोकांवर आरोप.
तर मग ते मला तपासावं लागेल, मला माहित नाही कारण मी आत होते. तर त्यांनी जी कारवाई केली असेल ती कारवाई विचारांतीच केली असेल.
या सगळ्या प्रकरणावर
इन्व्हेस्टिगेशन मध्ये हस्तक्षेप करणं योग्य नाही.
राजकारण केलं जाते असं आता सगळ्याच बाजूने चर्चा.
खरं कालच पुण्यामध्ये एका तरुणीची इतकी वाईट हत्या झाली. एका माणसाने, एका मुलाने, म्हणजे तिच्या मित्राने तिला सगळ्या लोकांसमोर मारलंय. आणि ह्या घटना सगळीकडे घडत आहेत आणि ह्या सगळ्या घटना घडत आहेत त्या वाईट आहेत. दुष्ट प्रवृत्ती आणि निर्घृण हत्या ह्या आपण आणि अत्यंत पाशवी अत्याचार आपण बघतोय. तर या घटना थांबवण्यासाठी कडक शासन केलं पाहिजे असं मला वाटतं.
स्पेसिफिक असं होतं की राजकारण होतं या बीडच्या
आणि
दीड घटनेवरून जे
घटनेवरून.
हे पहा, कोणतीही घटना जेव्हा होते मग ती एखाद्या दोन गटातलं भांडण असो, दोन समुदायांमधला प्रश्न असो किंवा अशी एखादी निर्घृण हत्या असो, ही घटना ज्यांना त्याच्यात राजकारण करायचंय त्यांच्यासाठी तर एक मंचच आहे ना.
मोर्चे, प्रतिमोर्चे, निदर्शन.
बीडच्या या सगळ्या घटनेवर धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जातो, म्हणजे विरोधकाकडून. एक सहकारी मंत्री आणि बहीण म्हणून यावरची तुमची काय प्रतिक्रिया?
हे पहा, मी ह्याच्यावर प्रतिक्रिया देण्याआधी मी एक कोट करेन की याच्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे ते सर्वेसर्वा आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया जी दिली आहे त्या प्रतिक्रियेला काउंटर करण्याचं माझं काही कारण नाही. ते जर म्हणतायत की त्यांना जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत कारवाई करणं अनुचित आहे, आणि जर ajitpawar म्हणतायत की जर शोध लागला कोणाचाही संबंध असेल तर त्याला सोडणार नाही, आणि मी काल त्यांचं वाक्य अगदी माझंही असेल तरी मला सोडणार नाही, तर हे त्यांनी म्हटलंय. त्यामुळे ह्या विषयाला की रोज रोज काय नवीन बाईट मिळू शकतील तुम्हाला, काहीच मिळू शकत नाही ना.
नाही, पण सुरेश धस जे आहे, सुरेश धस जे तुमच्याबद्दल बोलतायत की पंकजाताई तुम्ही गप्प का तुम्ही बोलत असं ते त्यांचा सवाल आहे.
आता मी बोलतेच आहे ना, आता कुठे गप्प आहे? कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही. मी पहिलं पत्र दिलं या महाराष्ट्रात, ते SIT लावावं. आणि ह्याच्यावर मी परवा विस्तृत प्रेस घेतली. तुमचाच होमवर्क कमी आहे, तेच तेच प्रश्न विचारता तुम्ही.
हम्म.
तुम्ही प्रेसला तुमच्या TV9चा कॅमेरा होता, तुमचा ABPचा होता, Zee 24 तासचा होता, पुढारीचा, सगळेच होते ना. मी विस्तृत प्रेस घेतली याच्यावर. माझ्या बोलण्यामुळे हा राज्य हलणार असतं तर मग ह्या गोष्टी हे पहिले का नाही बोलले? ज्या अनेक गोष्टी ते आता काय असणार माझी प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया काय?
एका मला माहिती नाही लावलेला आहे. आता ह्याच्यावर गृह मंत्रालयाने कार्यवाही केली असेल तर, आणि मला माहित नाही, मी बैठकीत होते तर त्या काळात काय घटना घडल्या, तर ह्याच्यामध्ये काय प्रतिक्रिया असेल? ह्याच्यामध्ये गृह मंत्रालयाने एखादा निर्णय घेतलाय तर ते नक्कीच आमचे मुख्यमंत्रीच आमचे गृहमंत्री आहेत आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे फ्लोअरवर विधानसभेच्या की मी योग्य कारवाई करेन, कडक कारवाई करेन, आणि त्यांनी केलेली कारवाई आहे. ते एका तरुणाचा निर्घृण हत्या झाली आहे, त्यामुळे कारवाई जर त्यांनी केलेली असेल आणि ती कोणावर केली, तुम्ही नाव घेताय त्यांचं कारवाई वेगळी आहे आणि ज्यांनी हत्या केली आहे त्यांची कारवाई वेगळी आहे. त्यांनी काय केलंय, तुमचा प्रश्न बरोबर आहे का? प्रश्न बरोबर आहे का?
हो, त्यांना वगळता
सात लोकांवर
सात लोकांवर आरोप.
तर मग ते मला तपासावं लागेल, मला माहित नाही कारण मी आत होते. तर त्यांनी जी कारवाई केली असेल ती कारवाई विचारांतीच केली असेल.
या सगळ्या प्रकरणावर राजकारण राजकारण केलं जाते असं आता सगळ्याच बाजूने चर्चा.
इन्व्हेस्टिगेशन मध्ये हस्तक्षेप करणं योग्य नाही. खरं कालच पुण्यामध्ये एका तरुणीची इतकी वाईट हत्या झाली. एका माणसाने, एका मुलाने, म्हणजे तिच्या मित्राने तिला सगळ्या लोकांसमोर मारलंय. आणि ह्या घटना सगळीकडे घडत आहेत आणि ह्या सगळ्या घटना घडत आहेत त्या वाईट आहेत. दुष्ट प्रवृत्ती आणि निर्घृण हत्या ह्या आपण आणि अत्यंत पाशवी अत्याचार आपण बघतोय. तर या घटना थांबवण्यासाठी कडक शासन केलं पाहिजे असं मला वाटतं.
स्पेसिफिक असं होतं की राजकारण होतं या बीडच्या
आणि
बीड घटनेवरून जे
घटनेवरून.
हे पहा, कोणतीही घटना जेव्हा होते मग ती एखाद्या दोन गटातलं भांडण असो, दोन समुदायांमधला प्रश्न असो किंवा अशी एखादी निर्घृण हत्या असो, ही घटना ज्यांना त्याच्यात राजकारण करायचंय त्यांच्यासाठी तर एक मंचच आहे ना.
मोर्चे, प्रतिमोर्चे, निदर्शन.
बीडच्या या सगळ्या घटनेवर धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जातो, म्हणजे विरोधकाकडून. एक सहकारी मंत्री आणि बहीण म्हणून यावरती तुमची काय प्रतिक्रिया?
हे पहा, मी ह्याच्यावर प्रतिक्रिया देण्याआधी मी एक कोट करेन की याच्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे ते सर्वेसर्वा आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया जी दिली आहे त्या प्रतिक्रियेला काउंटर करण्याचं माझं काही कारण नाही. ते जर म्हणतायत की त्यांना जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत कारवाई करणं अनुचित आहे, आणि जर ajitpawar म्हणतायत की जर शोध लागला, कोणाचाही संबंध असेल तर त्याला सोडणार नाही, आणि मी काल त्यांचं वाक्य अगदी माझंही असेल तरी मला सोडणार नाही, तर हे त्यांनी म्हटलंय. त्यामुळे ह्या विषयाला रोज रोज काय नवीन बाईट मिळू शकतील तुम्हाला?
नाही, पण सुरेश धस जे आहे, सुरेश धस जे तुमच्याबद्दल बोलतायत की पंकजाताई तुम्ही गप्प का, तुम्ही बोलत, असं ते त्यांचा सवाल आहे.
काहीच मिळू शकत नाही ना. आता मी बोलतेच आहे ना, आता कुठे गप्प आहे? कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही. मी पहिलं पत्र दिलं या महाराष्ट्रात, ते SIT लावावं. आणि ह्याच्यावर मी परवा विस्तृत प्रेस घेतली. तुमचाच होमवर्क कमी आहे, तेच तेच प्रश्न विचारता तुम्ही.
महानगर
तुम्ही प्रेसला तुमच्या TV9चा कॅमेरा होता, तुमचा ABPचा होता, Zee 24 तासचा होता, पुढारीचा, सगळेच होते ना. मी विस्तृत प्रेस घेतली याच्यावर. माझ्या बोलण्यामुळे हा राज्य हलणार असतं तर मग ह्या गोष्टी हे पहिले का नाही बोलले? ज्या अनेक गोष्टी ते आता काय असणार माझी प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया काय?
एका मला माहिती नाही लावलेला आहे. आता ह्याच्यावर गृह मंत्रालयाने कार्यवाही केली असेल तर, आणि मला माहित नाही, मी बैठकीत होते तर त्या काळात काय घटना घडल्या, तर ह्याच्यामध्ये काय प्रतिक्रिया असेल? ह्याच्यामध्ये गृह मंत्रालयाने एखादा निर्णय घेतलाय तर ते नक्कीच आमचे मुख्यमंत्रीच आमचे गृहमंत्री आहेत आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे फ्लोअरवर विधानसभेच्या की मी योग्य कारवाई करेन, कडक कारवाई करेन, आणि त्यांनी केलेली कारवाई आहे ते एका तरुणाचा निर्घृण हत्या झाली आहे. त्यामुळे कारवाई जर त्यांनी केलेली असेल आणि ती कोणावर केली, तुम्ही नाव घेताय त्यांचं कारवाई वेगळी आहे आणि ज्यांनी हत्या केली आहे त्यांची कारवाई वेगळी आहे. त्यांनी काय केलंय? तुमचा प्रश्न बरोबर आहे का? प्रश्न बरोबर आहे का?
हो, त्यांना वगळता
7 लोकांवर झालाय.
7 लोकांवर आरोप.
तर मग ते मला तपासावं लागेल, मला माहित नाही कारण मी आत होते. तर त्यांनी जी कारवाई केली असेल ती कारवाई विचारांतीच केली असेल.
या सगळ्या प्रकरणावर
इन्व्हेस्टिगेशन मध्ये हस्तक्षेप करणं योग्य नाही.
राजकारण केलं जाते असं आता सगळ्याच बाजूने चर्चा.
खरं कालच पुण्यामध्ये एका तरुणीची इतकी वाईट हत्या झाली. एका माणसाने, एका मुलाने, म्हणजे तिच्या मित्राने तिला सगळ्या लोकांसमोर मारलंय. आणि ह्या घटना सगळीकडे घडत आहेत आणि ह्या सगळ्या घटना घडत आहेत त्या वाईट आहेत. दुष्ट प्रवृत्ती आणि निर्घृण हत्या ह्या आपण आणि अत्यंत पाशवी अत्याचार आपण बघतोय. तर या घटना थांबवण्यासाठी कडक शासन केलं पाहिजे असं मला वाटतं.
स्पेसिफिक असं होतं की राजकारण होतं या बीडच्या
आणि
बीड घटनेवरून जे
घटनेवरून.
हे पहा, कोणतीही घटना जेव्हा होते, मग ती एखाद्या दोन गटातलं भांडण असो, दोन.
मोर्चे, प्रतिमोर्चे, निदर्शन.